पनवेल महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजताच राजकीय आखाडा चांगलाच तापलाय. प्रभाग क्रमांक दोन मध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने आपल्या चार खंबीर उमेदवारांच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात अधिकृतपणे उडी घेतली आहे. आज मोठ्या उत्साहात महायुतीच्या चारही उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. महायुतीने प्रभाग दोन मधून अत्यंत विचारपूर्वक उमेदवारांची निवड केली आहे. यामध्ये काजल महेश पाटील, अरुणा किरण दाबने, दिनेश रवींद्र खानावकर आणि कृष्णा सीताराम पाटील या चार चेहऱ्यांचा समावेश आहे. अनुभवी नेते आणि जनसंपर्क असलेल्या तरुण चेहऱ्यांची सांगड घातल्यामुळे महायुतीचे पारडे जड असल्याचे चित्र दिसते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना कृष्णा पाटील यांनी आपला आत्मविश्वास व्यक्त केलाय. ते म्हणाले की गेल्या सात ते आठ वर्षांपासून मी अधिकृत पदावर नसतानाही सातत्याने जनसेवेची कामे केली आहेत. जनतेचा माझ्यावर पूर्ण विश्वास असून त्यांच्या प्रेमाच्या जोरावर माझा विजय शंभर टक्के निश्चित आहे. प्रभाग दोनच्या विकासासाठी कृष्णा पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी प्रामुख्याने परिसरातील नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असलेला केमिकल झोनचा प्रश्न सोडवून तो बंद करण्यासाठी मी कटिबद्ध असेन असे आश्वासन दिले. केवळ निवडणुकीपुरते मर्यादित न राहता जनतेची प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार. स्थानिक प्रश्नांवर कायमस्वरूपी तोडगा काढून प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. कृष्णा पाटील यांची ओळख जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणारा कार्यकर्ता अशी असल्याने त्यांच्या उमेदवारीमुळे विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे राहिले. महायुतीच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग दोन मधील निवडणुकीचे वातावरण आता पूर्णपणे इलेक्शन मोडमध्ये आले आहे.
काय सांगाल आपण आज एकंदरीत आपला उमेदवारी अर्ज भरायचा जो अनुभव होता त्याच्यावर?
मी अ, अ, जनतेसाठी जी कामं करतो, जी कामं केलेली आहेत आणि याच्या पुढे पण करेन. मी जरी नगरसेवक नसतो नव्हतो तरी पण मी सात ते आठ वर्ष अ, नगरसेवक नसताना जनतेची मी कामं केली. ज्या पण काय लेडीज असतील, पाणी नाही अ, किंवा गटर नाही, त्यासाठी मी जनतासाठी मी जाऊन घरून जेव्हा येतील तेव्हा मी त्यांच्यासाठी धावून जाईल.
पडघ्यामध्ये कृष्णा पाटील नाव घेतलं जातं की जनतेच्या सेवेसाठी कधी पण तुम्ही तत्पर असता, कुठलंही काम असो त्यासाठी तत्पर असता. आणि आज एक समाजामध्ये बघता तुम्ही की पूर्ण कार्यकर्ता तुमच्या सोबत आहे. नक्कीच एक विजयाचं यश दिसतं का यांच्या पाठीमागे?
माझा विजय शंभर टक्के आहे.
आपण बघत असाल आपण बघत असाल आपल्या भागामध्ये एम I D C येते, त्या ठिकाणी अ, प्रदूषणाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहे. हा प्रश्न आपण जर नगरसेवक म्हणून निवडून आला तर सोड- सोडवण्याचा प्रयत्न करणार का?
मार्गी लावला.
शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न, कारण केमिकल तर झोन आमच्या इकडे आलेला आहे, तो तिथं बिल्डिंगसाठी केमिकल झोन आम्ही तो बंद करण्यासाठी प्रयत्न करू.
ठीक आहे, जनतेला काय आवाहन करताय आपण?
जनतेला मी निवडून आला असं जी जनतेची जी काही कामं असतील, नोकरी असतील, त्यासाठी मी प्रयत्न करेन.
आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याकरता जनतेला जनतेला आपण काय आव्हान कराल आणि तुमच्या तुम, तुम्हालाच मतदान करावं, काय आव्हान कराल?
मी जनतेची कारण कामं करतो म्हणून जनता मला मतदान शंभर टक्के करणार.
क्या बात.
कृष्णा शेठ पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काजलताई पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरुणाताई दाबने आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिनेश दादा खानावकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दादा, काय सांगाल, आज आपण अर्ज दाखल केला, जनतेचा प्रतिसाद प्रतिसाद कसा होता आणि एकंदरीत जी आज रॅली काढली होती ही रॅली आपण विजयाच्या रॅलीमध्ये देखील बघताय का?
हो, नक्कीच विजयाच्या रॅलीमध्ये या रॅलीला आम्ही कन्वर्ट करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि होईल याची खात्री आहे आम्हाला. कारण की आज तुम्ही बघितली जनता, ही जनता कुठल्याही प्रकारचं शक्ती प्रदर्शन करायला इथे आली नाही. ही जनता भारतीय जनता पार्टीवर असलेल्या प्रेमासाठी इथे आलेली आहे. ही जनता भारतीय जनता पार्टीने जे दिलेले चार उमेदवार आहेत त्यांच्याप्रती असलेले प्रेमापोटी इथं आलेली आहे. म्हणून ह्या ह्या जनतेच्या प्रेमाचं कुठेतरी सार्थ होणार आणि नक्कीच चारही उमेदवारांचा विजय होणार.
आपण बघत असाल आपल्या देखील प्रभागामध्ये थोडाफार एम I D सीचा भाग येतो, त्यामध्ये अनेक समस्या असतील, त्या ठिकाणी रस्त्यांची, गटाराची रस-, बऱ्याच प्रकारे समस्या असतात. या समस्या सोडवण्यासाठी आपण कशा प्रकारे आग्रही असणार आहेत?
आपण जो प्रश्न विचारला खरोखर जमेचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी मार्फत दोन हजार सोळाला पनवेल महापालिका प्रस्थापित झाली. त्या अगोदरची परिस्थिती आणि त्यानंतरची परिस्थिती याच्यामध्ये असलेली तफावत तुम्ही बघत असाल. भारतीय जनता पार्टी आणि त्यातल्या सर्व पुढारी कार्यकर्ते आणि जे आज आपल्यासमोर चार उमेदवार आहेत त्या उमेदवारांमार्फत सतत पाठपुरावा करून अतिशय विकास कामांचं भरभराट विकास कामं केलेली आहेत आणि पुढेही ते भारतीय जनता पार्टी मार्फतच, कारण की केंद्रात देखील भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, विधानसभेत आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर आहेत, त्याचबरोबर आता महापालिकेत देखील नक्कीच भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल. म्हणून भारतीय जनता पार्टी मार्फतच या प्रभागाचा आणखी जोरात विकास होईल याची खात्री आम्हाला आहे.
महाविकास आघाडीकडून अशा प्रकारचं तुम्हाला सांगण्यात येते किंवा जनतेला असं सांगण्यात येते की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान करू नका कारण ते ठेकेदार आहेत, याच्यावरती आपण कसं बघता?
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठेके ठेकेदार आहेत असं महाविकास आघाडीच्या उमेदवारांमार्फत सांगण्यात येतं. त्यांनी आपलं आत्मपरीक्षण करायला हवं. बरं, म्हणजे कितीतरी महाविकास आघाडीचे उमेदवार देखील इकडे तिकडे पळून तिथे गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांवर बोट दाखवताना पहिले आपलं आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे.
आपल्या प्रभागामधून श-, आपल्या भारतीय जनता पार्टीचा एक मोठा कार्यकर्ता होता जो आता शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलाय, त्याच्यामुळे काय नुकसान होणार आहे का आपल्याला?
नाही, नुकसान तर नक्कीच नाही होणार. त्या नुकसानाची भरपाई काढून ठेवण्याचे आमचे प्लॅन बी पहिलेच आहेत. कारण की आम्हाला या गोष्टीची खात्री होती, कल्पना होती की तसं काही घडेल आणि तशा त्यांच्या हालचाली देखील आम्हाला कळत होत्या. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीची बाजू कशी ताठर राहील, कशी ठाम राहील त्यासाठी आमचे कार्यकर्ते तत्पर आहेत आणि ते कार्यकर्ते जोमाने काम करून त्यांची जी काही खळ असेल ती भरून नक्की काढतो.
आपण बघितलं असेल भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुकांची मोठी मांदियाळी होती, त्या सगळ्यांमधून आपल्याला उमेदवारी अर्ज मिळणं, एबी फॉर्म मिळणं, यासाठी पक्षश्रेष्ठींचा कशा प्रकारे आपण आभार मानाल?
पक्षश्रेष्ठींचा आभार तर मानावाच लागेल. पक्षश्रेष्ठींनी माझ्या कामावर माझ्यावर विश्वास ठेवला. मला जरी महिला उमेदवारी दिली असली, आमच्या प्रभागातील कृष्णा पाटील आहेत जे आमचे सिनियर कॅन्डिडेट आहेत आणि त्यांनी जे पुरुष उमेदवारीसाठी आग्रह धरला. आम्ही त्यांचा मान सन्मान करून त्यांना पुरुष उमेदवारी दिली. ह्याच गोष्टीचा अ, ह्या गोष्टीमुळे मला अ, महिला उमेदवारी अ, घोषित करण्यात आली. आणि जरी महिला उमेदवारी घोषित केलेली असेल तरी पण मी भारतीय जनता पार्टीचे सर्व अ, आमचे वरिष्ठ पुढारी आणि खास करून आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी दाखवलेल्या विश्वासाचं नक्की सार्थ करेन असं तुम्हाला.
नक्की, ठीक आहे.
भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. आपली निशाणी, आपली निशाणी.